मदन मोहन इकडे जा रे.
ए समोता, समोता इकडे जो.
अमाय काय झालं हो तुम्हाला? असा हात केला तर असा हात खाली पडला तुमचा. हा मला आता बोलू नाही राहिले का?
समोता समोता मध्ये काही नाही झालं आहे, थोडंसं रसरस लागून राहिलं. ते सर्दीनं मोसमच्या बदलावानं थोडंसं रसरस लागून राहिलं आणि डोकं दुखून राहिलं, दुसरं काही नाही झालंय मध्ये. आणि थोडंसं अंदरुनी ताप आहे.
चला ना मग दवाखान्यात तर चला मग, असे घरी झोपल्यानं परवडन काय? आवाज देतो मी मदन मोहनले, गाडीत घेऊन जातीन तुम्हाला गाडीत बसून. चालले जा दवाखान्यात, दवाखान्यातून येऊन दवा गोळी घेऊन घ्या.
समोता हे पाय, मी सांगतो तसं कर. तू याजवळ मी एक फोन नंबर देतो, त्या फोनवर तू फोन करून डॉक्टरले बोलाव. मी जात नाही दवाखान्यात, घरीच डॉक्टरले बोलाव.
मीच फोन करून मीच बोलव का मग? यायला सांगू नाही का आता? मग मदन मोहनले सांगू नाही का?
सांग सांग, तेले सांग ना, तेले सांग ना, तर महत्वाचंच. तेले सांग, ओरड आता ओरड. मदन मोहन काय झालं रे, काय झालं रे बाबाले, काय झालं करून बोल.
आता तुम्हाला जास्त काही झालं नाही तर मग ओरडू कायले जोर जोरानं? जाऊन आवाजच देतो ना शांततेनं. मला वाटलं का मी इथं पाहिली असा हात घेत तुमचा पडला आणि मला स्वतः भेव लागलं. म्हणलं काय झालं बापा या काय की हात उचलला तर अजून हात खाली गेला. हा एवढे नाटक करता काय?
आता मला वाटलं का तू या संग अजून कोणी आलं काय बा, म्हणून मी तसं नाटक केलं. बोलाव आता सगळे जा.
नाटक नाटक करायची काय गरज आहे तुम्हाला? इथं काय नाटक सिनेमा खोलला का तुम्ही आपल्या घरामध्ये?
अरे बुढे तुले नाही समजत, तुला नाही समजत. पाहतो मी किती करते पोरं माय, करते का नाही करत, कोण करते पाहतो मी. पावाचं आहे मध्ये कोण करते माय, मी बिमार पडल्यावर माय करतेत का नाही करत पाहायचं आहे मध्ये. तुले काय अक्कल नाही काही नाही. बोलाव आता सगळे बिमार पडले म्हणा बाबा. पहिले मन दवाखान्यात नेवा लागते, दवाखान्यात न्या. आणि मग टाळाटाळ केली का मग तूच फोन करतो डॉक्टरला बोलावून देतो. नाही तर मग ते नेवाले तयार झाले तर तू म्हणतो नाही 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 दवाखान्यात नाही नेवायचं आहे, घरून मीच फोन करतो डॉक्टरला बोलावतो. तू तू फोन करतो, मी नंबर दिलो तुले, फोन करतो आणि बोलावून घेतो डॉक्टरले.
ठीक आहे. मदन मोहन बिंदू ललिता डॉली
येतेत कोणी का नाही?
हो झोपून राहा तुम्ही, येतीनच. थांबा झोपून राहा चुपचाप.
आई काऊन काऊन काय झालं, एवढ्या जोरानं काऊन आवाज देत होती?
अरे मोहन पाय त्या बाबाले काय झालं, असे बोलू नाही ना राहिले सकाळीपासून. हात उचलतो तसा खाली पडून जाते. पाय नाही पटकन दवाखान्यात.
बाबा बाबा काऊन काय झालं बाबा?
ताप आहे बा मामाजीले तर सनसन ताप आहे. काढा बरं गाडी, काढा बरं परिचय बाबा, आणि पटकन दवाखान्यात घेऊन जा बाबाले.
मदन जाय बरं काढ बरं गाडी, मी बाबाले आणतो. बरं दादा ठीक आहे, मी काढतो गाडी. बाबा काय खाल्लं होतं तुम्ही? असं भलतं चलतं खात नको जायला, मग असं बिमार पडले म्हणजे मग असं धावा लागते कामधंदे सोडून. बाबा तुम्ही टेन्शन काऊन घेता जास्तीचं? जास्त टेन्शन नको घेत जा. आता कामच काय तुम्हाला, आता खात पित जा, मस्त हिंडत घुमत जा, मस्त बिंदास राहा. आता टेन्शन काय घेता, टेन्शन बी बिमार पडते माणूस, काऊन टेन्शन घेता? आणि मग एका बरोबर मग सगळे सगळे भुवा लागते मग परिवारामध्ये. बाबा आता आम्ही कामधंदे सोडून आता तुमच्याच मागं लागाव काय सांगा तुम्ही?
तरक्की नाही झाली पाहिजे आपली असं वाटते का बाबा तुम्हाला? का तुम्ही बिमार पडा आणि मग आम्ही तुमच्याच खवदवीत राहतो, तुमचीच सेवा करत राहतो, सोडून देतो कामधंदे, तुम्हाला दवाखान्यात नेतो, दवाखान्यातून आणतो, दवा चारतो. तर चांगलं खात पीत जा, चांगलं, टेन्शन नका घेऊ, मस्त राहा, स्वस्थ राहा.
हो परीचे बाबा, बिमारी काही खाण्यापिण्यानं होते का? हा कोणताही ताप आला त्याले, सीझन ताप होय आता हे सगळ्याला येऊन राहिले. हा छाती भरून येते, श्वास येते आणि ताप येते, सर्दी होते, व्हायरल इन्फेक्शन होते. काही खाण्यापिण्यानंच होते का? खाण्यापिण्यानंच झालं असतं तर मग लोकांना खाल्लंच नसतं. तुम्ही बाबाले म्हणून काही उपाशीच राहतील का? ते खातील नाही का? असे बोलून राहिले. हा माणसाले बिमार पडला माणूस त्याला बोलाव नाही, त्याला दवाखान्यात न्यावं, प्रेमानं घ्यावा. हा अर्धी बिमारी हटते. तुम्ही बिमार माणसाले बिमार, एक तर बिमार पडला ते बिमार पडले, हा त्याले ताप सन्नाटून नाही, डोकं दुखून राहिलं म्हणजे त्याच्यात अजून तुम्ही बोलून राहिले दोघे भाऊ, तर अजून त्याला टेन्शन, अजून अजून बिमार पडतील ते. हा बोलून राहिले तर चुपचाप दवाखान्यात न्या, दवाखान्यातून घरी आणा आणि बस झालं. एवढं बोलायची काय गरज होती तुम्हाला परिचय बाबा?
नाही, मी बोलून नाही राहिलो बिंदू, मी बाबाले काही बोलून नाही राहिलो, शिवाय नाही देऊन राहिलो. मी बाबाले एवढंच म्हणून राहिलो फक्त, जास्त हिंडू घुमू नका आणि व्यवस्थित खा, मर्यादित खा, लिमिट न खा, चांगलं खा म्हणून राहिलो. तर असं हे ताप न गिप येतच नाही, एवढ्या कडक माणसाला कायले ताप पाहिजे. आता झालंच का नाही, आता गाडी काढ, दवाखान्यात नाही, दवाखान्यात गर्दी राहते, तर झालंच ना, गेलाच ना अर्धा दिवस, असा म्हणून राहिलो मी, काही बोलून नाही राहिलो बाबाले. दादा चला बाबाला घेऊन चला, काढली गाडी.
नाही नाही, राहू दे राहू दे, कायले दवाखान्यात नाही न्यावं लागत त्याले. मी फोन करून देतो डॉक्टरले, आपला फॅमिली डॉक्टर आहे, त्याला फोन करून देतो, तो घरीच येईन आणि देईन काय पाहिन तपासन, देईन दवाई औषध. कायले तुम्ही टेन्शन घेता एवढं दिवस पाळता? जा तुम्ही कामधंदे करा जा, मी फोन करतो ना, बोलावून घेतो. हाय माय सून बिंदू आणि मी हाय दोघी जणी करतो आम्ही सेवा.
आता काढली नाही गाडी, काढली ना, आता आता घरी डॉक्टर येईन कधी काय कधी, ताप जास्त आहे म्हणते. चला दादा, चाल चल बाबाला घेऊन चाल पटकन, दवाखान्यातच नेणं परवडते. घरी काय डॉक्टर काय घरी काय काही बी.
नाही म्हटलं ना म्या, माया ऐका तुम्ही, दवाखान्यात नेवायचं नाही त्याले. मी करतो फोन, बोलावतो मी.
अरे बाप, म्या आई गाडी काढली ना म्या. राहू दे राहू दे मोहन, राहू दे, काढली गाडी, असू दे, ठेवता येते डबली, तर जायचं काम गिम पडन तर मग जाता येते. जाऊ दे, बोलावते आईले, डॉक्टर बोलावते म्हणते का आई, तर बोलावते. घरचं घरी ऊन बी तपून राहिली बाहेर खूप, अजून ताप चढन बाबाले. आई घे कर फोन, बोला, सांगून दे असं असं आहे म्हणून.
हो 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 करतो.
आई मग मी जाऊ का? मग मी, मला उशीर होते आता, घरीच डॉक्टर येते आता आहे ना सगळेजण, मी जाऊ का? उशीर होते मला, तिकडे जेवढे दूर जावं लागते.
हो जाय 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 जा, तुला उशीर होते, जाय. करतो ना मी करतो ना फोन डॉक्टर, जाय तू जाय. मदन दुकान खोलाचं असून तुला जाय तू दुकानात जाय. मोहन तुझ्या वावरात जाय, तुला उशीर होईन, अर्धा दिवस इथंच जाईन तुला, जाय. मी करतो फोन, आहे ना बिंदू, मी करतो. ललिता जाय तू, तो काम कर, धेरेले पाय. काजल जाय तू स्वयंपाकात पाय, काय करायचं ते जाय.
आई बोलावून घेशील ना, सांगशील ना बरोबर, दवा दवा औषध घे, नाही थांबतो मी.
आहे ना बिंदू आहे ना, सांगते ते तिले सारं समजते. जाय तू वावरात जा, वावर पा जाय.
बरं ठीक आहे, मग मी जातो बाबा वावरात. खोलतो मग मी आई दुकान. हं? पाहून घे जा, सांभाळून घे जा.
हो हो, खोल दुकान खोल जाय. काही बनवू काय बाबासाठी? काही लापसी गिपसी काही बनवू काय? आता थांब ना, आता डॉक्टर काय काय सांगते तर काय खावाले सांगते तर तसं बनवजो मग. बरं ठीक आहे मग. डोले तुला जायचं आहे का बाई? चालली जाय. हा हो ना, मी तर बाबाले पाहतो मी. हाय जावं तर होतं मध्ये पण थांबतो मी, डॉक्टर आले म्हणजे काय सांगतात काय नाही तर मी थांबते. मी उशिरा गेले तरी चालते मला. काय लय थांबतो आता? हो ना, आम्ही आता एवढे जण नाही लागत आता, काय लय तरी थांबतं. जाय आणि तिकून लवकर ये, 7च्या पहिले. हं? हो ना नतबाई, जा तुम्ही. हो ना, मी आहे, आई आहे, जा तुम्ही. ओके ओके ठीक आहे तर मग जाते मी. बघ हा, काही लागलं तर मला फोन करा. हं? हो ना नतबाई. आता बरं लागते हो, आता उतरला तुमचा ताप. खोटं खोटं म्हणून खरोखरच बिमार पडले तुम्ही तर.
खोटं खोटं होतं काय ते? व्हायरल इन्फेक्शन तर होतंच मले, जास्त नव्हतं बा खूप, जसं आपण खूप दाखवलं तसं नव्हतं, पण व्हायरल इन्फेक्शन, ताप, सर्दी ते तर होतंच, डोकेदुखी ते तर होतंच, त्याच्यासाठी तर दवा घ्यावाच लागली मग.
हो ना, 3 दिवस ताप राहिला तुमच्या अंगात, दवा घेऊन बी.
पाय ना समोता, शिकली काही या 3 दिवसात? काही शिकली? काही वाटलं का तुला? काही नजरेत पडलं तुया या 3 दिवसात? मी तापानं होतो, मा कमऱ्यातच होतो मी, कमऱ्याच्या बाहेर नाही निघालो मी 3 दिवस तापामध्ये. हं?
हो होते ना, आता तापच एवढा होता तुम्हाला तर मग बाहेर निघायचा प्रश्नच नव्हता.
हो तर मग 3 दिवसात कोणी आलं का मा कमऱ्यामध्ये? बोल तू सांग, तू पाहिलं कोणाले बी का बाबाची तब्येत कशी आहे, बाबाले ताप आहे नाही आहे, दवाई घेतली का नाही घेतली, आलं का कोणी मा कमऱ्यामध्ये? मोहन म्हणा, मदन म्हणा का राकेश म्हणा का ललिता का काजल, कोण आलं? कोणीतरी आलं का मा कमऱ्यामध्ये पाहावाले, विचारपूस करायले का पाणी बी देवाले आलं काय? बोल तू 3 दिवसात.
नाही, कोणी नाही आलं, सगळे आपापल्या कामात आहे, बिझी आहे, एवढे बिझी आहे का लाखानं कमावतेत काय, कोणी नाही आलं. फक्त ते बिंदू आणि मी, हा दोघ्याच जणी ते कधी काही आणून देते खावाले तर मी देतो काही, तर आम्ही दोघ्याच करून राहिलो. पण एवढ्या जणातून एक काही पाहिले तर नाही आले. आणि राकेशनं मदननं तर विचारलं बी नाही का आई बाबाची तब्येत कशी आहे.
विचाराचं सोड, का दूर होतं का मी? कमरा घरातच आहे ना, या कमरा घरातच आहे का 2 किलोमीटर आहे का या कमरा? इच्छा इथं त्या इच्छा इथं चालणं नाही झालं त्याच्याकडून, इच्छा इथं कमऱ्यात येणं नाही झालं त्याच्याकडून. चाल बाबाची तब्येत विचारून पाहतो, एवढं नाही झालं त्याच्यानं तर तुला काय विचारतील ते? हं?
हो आता मग आता नाही येत तर काय, आता काय करता, आता राहा तशी, आता मी आहे ना सेवा करायला आणि बिंदू आहे.
मानलं बा, मानलं बिंदुले, मानलं बा सुनबाईले बिंदुले, निस्वार्थपणेच करते सगळीच, निस्वार्थपणे करते. तिले काही भेटत होतं का मापासून? काही मापाशी तर काही हाय बी नाही, म्हणून तर मला विचारायला कोणी आलं नाही. पण तिच्यासाठी होतं का मासाठी, त्याच्यासाठी होतं का मासाठी? त्याला वाटलं का असं का बाबापाशी तर काही नाही तर मी कायले सेवा करू? हा कशी निस्वार्थपणे सेवा केली त्याईनं मायवाली. पाय तक दाबून दिले मा सुनीनं. मग काय म्हणतं, हा सून व्हाव तर अशी, नाही तर काय कामाच्या त्या सुना.
सून तर सोडा, सून तर सून, पण पोरं बी, पोरंही तरी आले का दोन तिन्ही बी? तो मोहन हा साजरं समजत होते तुम्ही त्याले, आला का तो बी? तो बी नाही आला ना. तिघही सारखेच निघाले, तिघही सारखेच निघाले. हा पहिले मोहन दाखवे जरासं चांगला, मी चांगला हाव, चांगला हाव, चांगला दिसला, पण त्याचे बी कलर दिसले आता, त्याचे बी रंग दिसले. हं?
दिसते तसं नसते, टाईम आल्यावर वरचा पाऊस पाडून कलर हटवतेच. हा ज्याचा कलर दिसत नाही त्याचा कलर बरोबर हटते ना आपल्याला दिसते. हा ते टाईम आल्यावर सगळंच होते. सगळे नियती कोणाला सोडत नाही, नियती कोणाला सोडत नाही समोता, एवढं लक्षात ठेवतो. म्हणून चांगले विचार करा आणि चांगलंच वागा. आता तू एक काम कर, आता सगळेले बोलाव, बाबा बोलावते म्हणा, बोला बरं सगळेले. बाबा आता झाली का तुमची तब्येत चांगली? आता बरं वाटते? आता होश आला काय बाबू मोहन? माझी तब्येत विचारायचा होश आता आला का तुले? आता 3 दिवसाच्या बाद, 3 दिवस मी तापानं होतो, डोकं दुखत होतो, हातपाय दुखत होते, एक वेळा बी अंदर येऊन नाही पाहिलं, खोलीमध्ये येऊन विचारलं नाही, पाहिलं नाही, अंगाले हात लावून पाहिलं नाही. आता मी स्वतः तुम्हाला बोलावलो, मी कडक इथं बसलो, आता तुले होश आला का माझी तब्येत विचारायचा? 3 दिवसात अगर मरून गेलो असतो तर मग काय केलं असतं तुम्ही? हा बाबा आता कामधंदे नाही राहत काय आता? आता ठीक आहे ना तुम्ही? बरं आता दवाखान्यात तर नेत होतो मग त्या दिवशी, तुम्ही तर चालले नाही, घरी डॉक्टर बोलावला, मग काय मतलब आमचा रूममधून येऊन, रूममध्ये येऊन तुम्हाची विचारपूस करायची? तर असं होय बा, आता ठीक आहे ना, बरं ठीक आहे. आता काय, आता काय, आता कायच्यासाठी बोलावलं, जमा कायच्यासाठी केलं आता ते सांगून द्या. हा तर आता हे पहा, तर मी तुम्हाला कायच्यासाठी बोलावलं, एक महत्वाच्याच कामासाठी बोलावलं. आता जे मी पहिले एक वेळाने तेव्हाच मी म्हणत होतो, डोलीसाठी मी काहीतरी ठेवलो आहे, ठीक आहे, तिले मी टाईम आल्यावर देईन. तर आता शेती तर तुमच्या नावावर आली, तर आता हे पहा मा नावानं जास्तीत जास्त आता मी कामधंदे सोडलो, मी आता मला काही भरोसा नाही, कधीही मी टपकू शकतो. तर मी टपकाच्या पहिलेच मी असा विचार करतो का आता मा नावानं म्हणजे 1 करोडची FD आहे, 1 करोड 100 लाख, 1 करोडची FD आहे. तर 1 करोडची FD मी कोणाच्या नावानं करू, कोण विश्वासू व्यक्ती आहे, 1 करोडची FD 1 crore रुपये मी कोणाच्या नावानं करू, ह्याच मी विचार करून राहिलो आता. तर शेवटच्या क्षणी तर ते बी मी कोणाच्या तरी नावावर करून देतो.
मामाजी बोलू का मी?
बोला बोला सुनबाई बोला, सगळ्याला बोलाचा अधिकार आहे, बोला.
मी काय म्हणतो, आता 1 करोड आहे म्हणता तर मग हे चौघ जण आहे, 3 भाऊ आणि एक ननदबाई, तर चौघाच्या नावावर 25 25 लाख 25 लाख करून द्या, झाले.
सुनबाई <laughs> आता मी तुकडे नाही करत मा एफडीचे, मी कोणाच्या कोणा एकाच्या नावी करणार आहोत, कोणी एकाच्या नावी, तर चौघातून कोणाच्या नावी करून हे माये मला माहित नाही, पण एकाच्या नावावरच करणार आहे मी ते. मग बाबा मग डॉलीच्याच नावी करा का तुम्ही 1 करोड रुपये? आता 1 करोड रुपये आता डॉलीच्या नावी करू. आता शेती एक हिस्सा शेती आईच्या नावी आहेच तिच्या, तर तिच्या आईचा हिस्सा तिला भेटणच, तर समोर चालून तिची आई तिलेच हिस्सा देईन तिचावाला. तुमचा हक्क नाही आहे मायच्या प्रॉपर्टीवर, पोराचा हक्क नाही, मायच्या प्रॉपर्टीवर पोरीचा हक्क. तर 1 करोड रुपये असा विचार करून राहिलो, कोणाला देऊ माय बहीण 1 करोड रुपये कोणाला देऊ? आता पाहतो मी आता मा नजरेत जो चांगला राहीन, जो चांगला सिद्ध होईन मा नजरेत, मी त्याला 1 करोड रुपये नावी करून देईन, बस, फुल अँड फायनल बस.
मामाजी हे भजे घ्या, मी बनवले तुमच्यासाठी खास तुमच्या आवडीचे.
अरे वा सुनबाई, आज तुम्हाला माहीत पडली माझी आवडी निवडी नाही? आजवरी तुम्हाला माझी आवडी निवडी माहीतच नव्हती, आज माहीत पडलं का तुम्हाला का मला भजी आवडते म्हणून?
<laughs> तसं नाही मामाजी, मला पहिलेपासून माहित होतं की तुम्हाला भजे आवडते, तुम्हाला खीर आवडते, तुम्हाला पुरणपोळी आवडते, रस, मला पहिलेपासून माहित आहे. मला असं थोडी का आजच माहित झालं म्हणून, पहिलेपासून बी मी करोच ना तुमच्यासाठी. नाही करू काय, करोच ना. पण आता म्हटलं आता तुम्ही ताप होता तुम्हाला 3 दिवस, आता तुम्ही तापाहून उठले ना, औषध घेऊ घेऊ तुमचं तोंड कडू आलं असेल, तर म्हटलं बनवून देवा तुम्हाला, तुमच्यासाठी बनवा म्हटलं जसं चटाकाचं थोडंसं, तर म्हणून बनवलं. घ्या ना खाऊन पाहा, टेस्टी बनले मस्त, घ्या तुमच्या आवडीचेच होय, घ्या मामाजी खाऊन घ्या.
आणा आणा द्या, आता बनवले तर आता आवडते तर खरीच मुले, आणा द्या.
खा मामाजी हा आरामानं, मी तोपर्यंत मी चहा ठेवतो, पाणी आणून देतो.
हो हो ठीक आहे ठीक आहे. अरे एफडी होय, एफडी 1 करोडची एफडी होय, मला भजे देणार. <laughs> लवकर आली बाई डॉली आज.
बाबा मी तुमच्यासाठी धोती आणली, न्यू न्यू खोरी खोरी धोती, आता तुम्ही हेच घालायची घालपासून. हा ननदबाई पहिले भजे खाऊ द्या बाबाले, गरम गरम आहे तर खाऊन घेते, चांगले थंड झाले म्हणजे चांगले नाही लागत. ते धोती किती मग दाखव जा, लय आहे बाबा पाशी धोत्या. ओके वहिनी ओके ओके.
सोनबाई पाणी पाहिजे होतं, पाणी पाणी.
हो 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 मामाजी आणतो, लवकर आणतो मी. बाबा घ्या धोती, उद्या तुम्ही हेच धोती घाला, आंघोळ केल्यानंतर हे धोती घाला तुम्ही उद्या.
हो बाई डॉली ठीक आहे, मी हेच धोती घालून मग उद्या मा खोलीमध्ये नेऊन ठेवून दे.
Okay okay.
धोती 1 करोडची धोती. <laughs> बरं लागते बाबा आता. आता जास्त फिरत नको जा, पाय दुखते मग तुमचे जास्त फिरल्यानं. मोहन बाबू माझे पाय दुखूनच नाही राहिले. पण मी आज गेलोच नाही कुठं, मी आज घरीच आहो दिवसभर याचा, कुठं नाही गेलो मी.
आज भेटला का हो टाईम परीचे बाबा? आज वावरात काम नाही वाटते आज. आज बाबाच्या पाय चुराचा टाइम भेटला वाटते तुम्हाला. हं?
तर काम तर बिंदू काम सरते का माणसाचं, काम तर आहेच आहे. तर थोडे बाबा लोटले होते, मला वाटलं का पाय दुखत असेल काय म्हणून दाबून देतो जरासे थोडा घडीत भर.
आता तर पाय नसून दुखत बाबाचे. जेव्हा तापामध्ये एवढे पाय दुखे तेव्हा नाही कोणी आलं होतं तुम्ही, तेव्हा नव्हता तुम्हाला टाइम.
चहा बनव, चहा बाबा चहा प्यान ना. बाबा चहा पिते, जा चहा बनव, मी बी पिन.
हो ठीक आहे.
आणि सोबत जराशे काही भजे गिजे तळ जराशे, उपाशी पोटी चहा बरोबर नाही आहे, भजे तळ जराशे मुठमुठ आणि चहा बनव जा.
हो ठीक आहे, बनवतो. बाबा हे मसाला पापड बनवले मी तुमच्यासाठी, घ्या खाऊन घ्या, तुम्हाला आवडतात ना? काजल ते मसाला पापड देऊन राहिली का मामाजीला आता? काय समजते तुला? काय नाही समजत मला. मसाला पापड देऊन राहिली, दुसरं काय? काय समजते म्हणतं? काही नाही समजत तुले. ठेवते मसाला पापड तिकडे नेऊन. तर मामाजीला भूक लागली आहे, ते मसाला पापड खाल्ल्यानं मामाजीचं पोट भरण का? ते जेवणाबरोबर खात असते थोडं थोडं. आता देऊन राहिली मसाला पापड घ्या म्हणून. हलवा खाऊ दे मामाजीला आता, हलवा खाईन बरं वाटन, 2 गिलास पाणी पिईन. पापड खाल्ल्यानं काय पोट भरण का? समजत ना होऊन जात चालली मसाला पापड देतो. हो तर आता चहाचा टाइम झाला, आता चहा सोबत मसाला पापड खात असते मामाजी रोज. हे हलवा नसते खात. आजच कसा का तुम्ही हलवा बनवला? आतापर्यंत तर नाही तुम्ही हलवा बनवला मामाजीसाठी तुमच्यावाले, आणि आज आज हलवा बनवला का बाबासाठी? मसाला पापड खाईन बाबा, तर मसाला पापडच खाईन. या बाय काजल मला राग आणू नको, धरून फेकून देईन तुझ्या मसाला पापड कायचा होय तर. मामाजी फक्त हलवाच खाईन आता. बाबा मसाला पापड खात असते ताई, तर बाबा मसाला पापडच खाईन, दुसरं काही नाही खाईन. हलवा नेऊन ठेवा तिकडे, मोठा साजरात बनवला तर बनवता तरी येते का तुम्हाला हलवा? हलवा बनवायला चालले तर तुले तुले लयच येते का हलवा बनवता? चालली समोर समोर मसाला पापड घेऊन. तर चहा सोबत मसाला पापडच खाईन बाबा, दुसरं काही नाही. तुम्ही तो तुमचा हलवा ना कुत्र्याला नेऊन टाका, तू ये पापड नेऊन टाक.
रे चूप, दोघे चुप व्हा, चुप व्हा सगळे, चुप बिलकुल.
माय हलवा मी ना मोठ्या प्रेमानं बनवला बाबासाठी.
कोणीच ढोंग करू नका, ढोंग करू नका कोणीच. मला सगळं माहित आहे, गेल्या 4-5 दिवसात मी सगळे परखून घेतलो कोण कसं आहे. हे एफडी साठी, एफडीचं माहीत झालं, एफडी साठी तुम्ही मला खाऊपिऊ घालून राहिले. हा पोरीनं मा धोतर आणलं माझ्यासाठी, आजवरी मा पोरीनं धोतर नाही आणलं माझ्यासाठी. आजवरी मला कोणी त्या दिवशी ढकून आलं तर चहा नाही दिला, कोणी पाणी नाही दिलं, आज वरचे वर खावाले करून राहिले एफडी साठी. मतलबी हो तू मोहन. 3 दिवस मी बिमार होतो, ताप होता, फनफन ताप होता, मुले पाय दुखत होते, डोकं दुखत होतं. हा 3 दिवस एकही वेळा खोलीत आला नाही. आता पाय दाबून राहिला तर दुखत नाही तरी दाबून राहिला. हा हे खरी सेवा केली माई बिंदू, बिंदू सुनबाईना अन समोताना तुमच्या मायनं, बाकी कोणीच नाही तुम्ही, बाकी कोणी तुम्ही फक्त पैशाच्या मागं आहे तुम्ही. माई एफडीचं माहीत झालं तर वरवर करायला लागले सगळे. हा काय कामाची औलाद अशी, पैशाच्या मागं बापाची वरवर करता तुम्ही.
आता ऐकून घ्या, मापाशी काहीची एफडी नाही, काही नाही मापाशी. तुमची परीक्षा घेवासाठी मी बोललो. कायची एफडी राहीन बे मापाशी? घरातच तर सगळे पैसे तुम्हाला जास्त याच्यात जाते. काही एफडी नाही, फेफडी नाही, काहीच नाही. 1 करोड काही एक रुपयाही नाही मापाशी. काय समजलं? आणि आता करून दाखवा वरवर करता काय तर. बाबा समजलं आम्हाला, समजलं. पैसा असो नसो, तुम्ही शेवटी मायबाप व्हा. तुम्ही जन्म दिला तेच तर खूप आहे. आता समजलं काय? जन्म दिला तेच तर खूप आहे, नाही तर संपत्तीच्या मागं धावता मायबापाच्या. नाही बाबा, चुकलंच बाबा. मी तर पहिलेच म्हणत होतो माय अंमल नाही पाहिजे. मग मग कसं म्हणत होता विकतो? हा, मग कोणी शिकवलं होतं तुले? हा, शिकवल्या गोष्टी ऐकता काय? आताचे आले लोक तुम्हाला शिकवतेत लेख हो, काय कामाचे तुम्ही? आणि जन्मदाते माय बाप तुम्हाला हे ओझं वाटू लागते तुम्हाला. हा नाही बाबा, चुकलंच आमचं बाबा, चुकलं खरंच. बिंदून निस्वार्थपणे केलं, पण आम्ही नाही, आम्ही कपटी निघालो बाबा, कपटी निघालो, स्वार्थी निघालो बाबा. तुम्ही आम्हाला काय सजा द्या, द्या आम्हाला सजा देऊ शकता तुम्ही. काय सजा देऊ? हा, शेवटी तुम्ही मग येऊ लाटवा. मी काही सजा देत नाही, काही सजा देऊ बी शकत नाही. शेवटी बाबाचं माय बापाचं कारीज होय, तुम्हाला सजा देऊ शकत नाही. आणि पण एक गोष्ट आहे जे मला समजली, जे शेत मी तुमच्या नावावर केले होते ते कधीच मी तुमच्या नावावर केले नव्हते. ते तर खोटे कागद होते. तो जो वकील होता तो वकील होताच नाही. तो तो माझ्या दोस्ताचा पोरगा होता. तो माझ्या दोस्ताचा पोरगा होता. माझ्या दोस्ताला मी हकीकत सांगितली. मी त्याच्या पोरानं म्हटलं, काही नाही काका, मी पाहतो तुमच्या पोराले, असं असं करा. तर त्याच्या प्लॅननुसार मी असा केलो. ते जर सगळे कागदपत्र जे होते तुमच्या नावावर काहीच नाही झालं. आत्ता बी सगळं मा नावावर आहे आता बी. ते तर तुमच्या दिखाव्यासाठी तुम्ही तर असे हरकीतून गेले होते, आनंदी होऊन गेले होते. तुम्ही कागदपत्र पाहिले बी नाही तुम्ही कसे आहे काय. बस साईना केल्या आणि ठेवले आपल्या आपल्या तिजोरीत. फेका ते, जाळून टाका ते, काही कामाचे नाही ते, नकली होय सगळं ते. पुरं माच माच नावावर आहे आता बी पुरण. एफडी आहेच नाही मापाशी काही. बाबा, असा गेम खेळले तुम्ही आमच्यासोबत. तुमचं मन पाहासाठी बे, तुमचं मन पाहासाठी हे सगळं करायला लागलं.